मोठी यात्रा काढून पूर्ण सोयाबीन हे अरबी समुद्रात नेऊन टाकणार आहे.
हे बघा, याच्या अगोदर त्यांनी किती आंदोलनं जाहीर केले, तुम्ही पत्रकार लोकांनी त्याला डोक्यावर घेतलं. कधी अरबी समुद्रात त्याने उडी मारली नाही, कधी मंत्रालयाचा ताबा घेतला नाही. गोंधळ घालणं, धिंगाणा करणं, दादागिरी करणं असा या शेतकरी संघटनेचा आपण पाहतोय की कार्यक्रम आणि कामं चालू आहेत. आणि आता सोयाबीन आपल्या जिल्ह्यामधला जर विचार केला तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सोयाबीनची खरेदी हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या तक्रारी राहिलेल्या नाहीत. वास्तविक पाहता फक्त शेतकऱ्याचं म्हणजे हमी भावाप्रमाणे 25% खरेदी करण्याची केंद्र सरकारची जबाबदारी आहे. आज जवळपास इथं 70%पेक्षा जास्त सोयाबीन, 80%पेक्षा जास्त सोयाबीन शेतकऱ्याचं केंद्र सरकारनं आपल्या जिल्ह्यामध्ये खरेदी केलेली आहे.